कळंब तालुक्यामधील अवैध गौण खनिज उत्खननाच्या बाबतीत हे आंदोलन चालू केलेलं आहे आणि कळंब तालुक्यामध्ये मार्च दोन हजार तेवीस पासून मार्च दोन हजार तेवीस पासून मी तहसील कार्यालयाला लेखी कळवलं पोलीस प्रशासनाला लेखी कळवलं की अवज डिक्सळ तालुका कळंब जिल्हा दाराशिव या शिवारात अवैध गौण खनिज उत्खनन होत आहे दोन वर्षापासून मी कळूनसुद्धा लेखी कळूनसुद्धा प्रशासकीय पोलीस प्रशासन किंवा महसूल प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही ना प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्याऐवजी हो त्यांना काही अडथळा निर्माण करत नाही किंवा त्यांच्यावर कोणती कारवाई करत नाही अक्षरशः या उपद्रवामुळं अति अवजड वाहनं जी माझ्या शेतातून जातात त्या जा अति अवजड वाहनाच्या उपद्रवामुळं माझ्या नवीन बांधलेल्या सिंचन विहिरीचं पडझड होऊन नुकसान झालेलं आहे आणि भर पेरलेल्या जमिनीमधून हे आधी अवजड वाहनं टिप्पर म्हणा ट्रॅक्टर म्हणा जेशिक म्हणा वाहून जाते तर दा मोठमोठे वाहनं आणि त्या वाहतुकीमुळं माझ्या जमिनीचं नापिक होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि माझ्या उपजीविकेच्या साधनाचं नुकसान हे सामूहिकरित्या हे प्रशासकीय महसूल अधिकारी हे उत्खनन करणारे दलाल आणि संबंधित शेतकरी यांच्यामुळं माझं नुकसान होत आहे आणि मी एक मागासवर्गीय समाजातला एक हिंदू महार जातीतला मी एक घटक आहे शेतकरी कसं आंदोलन केलं हे आंदोलन मी वीस प्राशन आंदोलनासाठी या ठिकाणी बसलेलो आहे कारण तालुका लेवल पर्यंतची माझी सगळी प्रक्रिया पार पाडली ले। तालुका लेवल पर्यंत पूर्ण माझी प्रक्रिया पार पाडलेली आहे फक्त की आता की तत्कालीन जे महसूल अधिकारी जे दोषी आहेत त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई आणि फौजदारी कारवाई प्रस्तावित करण्यासाठी मी या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेलो आहे कारण फौजदारी किंवा प्रशासकीय कार्यवाही आतापर्यंत दोन वर्ष झालं तरी प्रशासकीय अधिकारी किंवा संबंधित दोषी शेतकरी किंवा दलाल यांच्यावर अजूनपर्यंत कोणतीही कायदेशीर कारवाई महसूल प्रशासनानं केलेली नाही मग मुख्य मागणी काय तुमची मुख्य मागणी की माझ्या विहिरीचं माझ्या जमिनीचं नुकसान झालंय त्याची माझी संबंधितांकडून भरपाई करून देण्यात यावी आणि जे दोषी अधिकारी पाठबळ देत आहेत उत्खनन करणाऱ्याला त्यांच्यावर लिगली कार्यवाही हो व्हावी ही माझी नम्र विनंती आहे नमस्कार माझं नाव वाघमारे सचिन सटवा राहणार दीक्षर तालुका कळम जिल्हाधाराशीच्या दोषी असून त्यांना कारवाई नाही सार्वजनिक होणार आहे ते तालुका दंड अधिकारी किंवा अधिकाऱ्यांना ते बंद करायला करा पाहिजे कळवून करा जर ते बंद करत नाहीत बनल्यास मग यांना ते पैसे खायची सवय लागली महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद